Hi friends, welcome to YouTube channel. आणि आज मी चालली आहे गावी, कारण वर्षभरातलं माझं सर्वात फेवरेट फेस्टिवल म्हणजे गणपती आहे. तर आता मी चालले पहिले माझ्या मामाकडे आणि आता आपण तिकडेच भेटूया. आता मी आले ही माझ्या मामाकडे आणि ही बघा, ही माझ्या मामाची मुलगी. हाय बोल, हाय हाय.
हाय.
जेवायला द्या. म्हातारे म्हातारे,
काय बोल.
तुझं नाव सांग. तुझं नाव काय आहे? फ्रेंड्स, आता मी आमचा गणपती घेतलेला आहे. चलो नागोठण्याला माझ्या काकांकडे. आता आपण तिकडेच भेटूया. आता मी पोचलेली आहे माझ्या गावी. फ्रेंड्स, हा आहे माझा गावचा घर आणि ही माझ्या अंकलची मुलगी, ही दुबईला राहते. आणि हा माझा भाऊ,
The only भाऊ.
The only भाऊ इन फॅमिली. आणि ही रिद्धी.
वरती फॅन आहे, जास्त नका वरती. हा, थांब थांब, लागेल. हा, जाऊ दे, सम- तिकडे दे. हा, व्हेरी गुड, एक नंबर.
The next day.
Good morning, it's day two आणि आज पण डेकोरेशन चालू आहे. हे बघा. ये हाय, गुड मॉर्निंग. आणि ही आमची रिद्धी
ही आमची रिद्धी आणि ती आमची सिद्धी.
आणि ही बघा, ही आता उठलेली आहे. उठव तिला, उठव तिला, उठव. फ्रेंड्स, हे बघा, आता आम्ही डेकोरेशन करतोय आणि आमचं एवढं झालंय, अजून आम्हाला खूप काय काय करायचं आहे. ही आहे दमली जरा.
आता आमचा हाफ वे डन झाला, जस्ट हाफ वे डन.
आणि ही बघा, ही रिद्धी, ही खूप चांगलं डेकोरेशन करते.
मला नाही वाटत. आ लागला.
काय नाही, याला काय नाही वाटत. बघा, असे आम्ही आठ बनवले. आम्ही हे असे अष्टविनायक घेतले आणि हे आम्ही असे बनवून त्याला पेंट केले आणि इकडे लाईट लावले. हे बघा, आता आम्ही हे लावणार आहोत.
आपलेच आहेत.
फ्रेंड्स, आता आमचं ऑलमोस्ट डेकोरेशन झालेलं आहे. फ्रेंड्स, हे बघा, आता मी लाइटिंग पण लावलं आहे. हाय क्रियांश, हाय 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 बोल. काय?
आली खुले, चल आपण बँड वाजवूया, चल. क्रियांश, क्रियांश.